नमस्कार. राजकीय कथा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातील 1951 पासून आजपर्यंत झालेल्या निवडणुकांचा इतिहास आपल्यापर्यंत घेऊन आलोय. आज आपण पुणे जिल्ह्यातल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास पाहणार आहोत. 1951 साली विधानसभा निवडणुकीत कॉंग्रेस पक्षाचे उमेदवार पंढरीनाथ रामदास कबीरबुवा यांना 16,184 इतकी मतं मिळून ते खेड आळंदीचे पहिले आमदार झाले. 1957 साली प्रजा समाजवादी पार्टीमधून ताराचंद हिराचंद वडगावकर यांना 9,804 मतं मिळाली आणि ते मतदारसंघाचे दुसरे आमदार झाले. 1962 साली आधुनिक महाराष्ट्राची स्थापना झाली आणि कॉंग्रेस पक्षाचे उमेदवार वसंतराव मारुतराव मांजरे यांना 19,267 इतकी मतं मिळून ते आमदार झाले. पुढे 1967 साली कॉंग्रेस पक्षाचे उमेदवार एस.एम. सातीकर यांना 30,486 मतं मिळाली आणि ते आमदार झाले. 1972 साली कॉंग्रेस पक्षाचे उमेदवार साहेबराव बी पाटील यांना 31,874 मतं मिळाली आणि ते आमदार झाले. पुढे 1978 आणि 1980 साली कॉंग्रेस पक्षाचे उमेदवार राम जनार्दन कांडगे यांनी दोन्ही वेळेस झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. कॉंग्रेस अंतर्गत संघर्ष असताना म्हणजेच इंदिरा कॉंग्रेस आणि यशवंतराव चव्हाण कॉंग्रेस असे दोन गट असताना 1978 साली आमदार कांडगे यांना 23,646 इतकी मतं तर 1980 साली 18,964 इतकी मतं मिळाली होती. 1985 साली राज्याचे माजी मुख्यमंत्री शरदचंद्र पवार यांच्या गटातील आणि भारतीय समाजवादी कॉंग्रेस ह्या कॉंग्रेसचे उमेदवार नारायण बाबूराव पवार यांना ह्या निवडणुकीत 48,758 इतकी मतं मिळून ते शरदचंद्र पवार गटाचे आमदार झाले. 1990 साली कॉंग्रेस पक्षांतर्गत वाद संपल्यानंतर पुन्हा कॉंग्रेस पक्षातून नारायण बाबूराव पवार यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांना 57,072 मतं मिळाली. त्यांनी पुढे 1995 आणि 1999 या निवडणुकीत मोठा विजय मिळवला. 1995 साली कॉंग्रेस उमेदवार असताना 60,436 इतकी मतं तर 1999 साली ज्यांच्यावर निष्ठा होती त्यांच्या विश्वासावर हमी देत शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षात कॉंग्रेस सोडून नारायण पवार यांनी प्रवेश केला. त्यांना विधानसभेला 47,925 इतकी मतं मिळाली. खेड आळंदी मतदारसंघाचे राष्ट्रवादी कॉंग्रेसचे पहिले आमदार म्हणून त्यांना मान मिळाला. मात्र 2004 साली नारायण पवार यांना पक्षानं उमेदवारी नाकारली आणि ते अपक्ष उभे राहिले. याचवेळी दिलीप दत्तात्रय मोहिते यांना 76,538 इतकी मतं मिळाली. मोहिते विजयी झाले. 2009 साली राष्ट्रवादी कॉंग्रेसमधून दिलीप मोहिते यांना 64,412 मतं मिळाली आणि ते दुसऱ्या वेळी देखील आमदार झाले. 2014 साली राज्यात आणि देशात मोदींचा जयघोष असताना आणि शिवसेना भाजपा युती असताना शिवसेना पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी मिळवून सुरेश नामदेव गोरे यांना 1,03,207 इतकी मतं मिळून ते आमदार झाले. पुढे 2019 साली राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीचे उमेदवार दिलीप दत्तात्रय मोहिते यांना 96,617 इतकी मतं मिळाली आणि ते विजयी झाले. 2024 साली शिवसेना पक्ष दोन्ही ठिकाणी विभागला गेला, एक मशाल आणि दुसरा धनुष्यबाण. येथे मशाल शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार बाबाजी रामचंद्र काळे यांना 1,50,125 एवढी उच्चांकी मतं मिळून ते आमदार झाले. तर हा होता पुणे जिल्ह्यातल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा. पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आपल्यापर्यंत योग्य आणि दर्जेदार माहिती पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी राजकीय कथा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.